प्रसिद्ध हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांचे प्रभू रामचंद्र युवा प्रतिष्ठान अंजनी बुद्रुक येथे गणपती महोत्सवानिमित्त शेतकऱ्यांना मार्गदर्शन. भविष्यात शेतकऱ्यांना वेळोवेळी मदत करणार पंजाबराव डख. राष्ट्रीय सामाजिक व धार्मिक सण सामाजिक बांधिलकी जोपासत साजरे करावे ठाणेदार नागरे. प्रतिनिधी समाधान पद्मने. दिनांक तीस ऑगस्ट रोजी श्री प्रभू रामचंद्र युवा प्रतिष्ठान व सर्व युवा तरुण मित्र परिवार तथा समस्त गावकरी मंडळी अंजनी बुद्रुक, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा येथे गणपती महोत्सवानिमित्त प्रसिद्ध हवामान अंदाजक माननीय पंजाबराव डख यांच्या शेतकऱ्यांना मार्गदर्शक करण्यासाठी कार्यक्रम ठेवण्यात आला. सर्वप्रथम उपस्थित पाहुणे हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख व ठाणेदार अमर नागरे यांच्या हस्ते गणपती बाप्पा यांचे पूजन व आरती करण्यात आली. पुढे उपस्थित मान्यवरांचे शाल श्रीफळ देऊन उपस्थित मान्यवरांचे सत्कार करण्यात आला व गुणवंत विद्यार्थी कुमारी गौरी गजानन आडाव, सार्थक संतोष अल्हाट व योगेश आश्रू ढोले यांनी शैक्षणिक क्षेत्रात चांगले गुण प्राप्त केल्याबद्दल त्यांचे शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती पंजाबराव डख, ठाणेदार अमर नागरे, गावाच्या प्रथम नागरिक सरपंच जयश्रीताई किरण पारिसकर, पोलीस पाटील अर्जुनराव टोपणे होते. यावेळी हवामान तज्ज्ञ डख यांनी शेतकऱ्यांना पीक उत्पादनामध्ये वाढ कशी होईल, पेरणी कधी व कशा प्रकारे करावी, पडणाऱ्या विजेपासून कसे सावधान राहून आपला जीव वाचवावा, विविध स्वरूपांच्या पिकांचे उत्पादन वाढ याबाबत अंदाज कसा घ्यावा, यासाठी नेमकं शेतकऱ्यांनी काय करावे, पाऊस कधी पडणार याबाबत पावसाचा अंदाज कसा घ्यावा व इतर सर्व नुकसान फायद्यासाठी काय सावधानी बाळगावे या सर्व समस्याबाबत शेतकरी उपयुक्त अशी माहिती दिली. तसेच त्यावेळी कर्तव्यदक्ष ठाणेदार माननीय अमरनाथ नागरे यांनी राष्ट्रीय सण व धार्मिक सण हे कायदा व नियम जोपासत कोणाच्याही धार्मिक भावना न दुखावता शांततेच्या मार्गाने साजरे करावे याबाबत मार्गदर्शन केले. तसेच गावचे प्रथम नागरिक सरपंच जयश्रीताई किरण पारेसकर यांनी शेतकऱ्यांना थोडक्यात आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी गावातील नागरिक, शेतकरी, कष्टकरी बांधव, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या सर्वांनी मार्गदर्शनाचा लाभ घेतला. या उत्कृष्ट शेतीविषयक कायदेशीर व फायदेशीर कार्यक्रमाचे आयोजन श्री प्रभू रामचंद्र युवा प्रतिष्ठान ग्रुपच्या तरुण युवा सुनील नागोलकर, योगेश वानसकर, योगेश टोपणे, पांडुरंग लाड, महेश चुंडडे, महेश आडाव, पांडुरंग पोपळपट, सागर वाकतकर, बालू लाड, करण लाड, सतीश लाड, योगेश लाड, यश आडाव, ओम आडाव, पवन आडाव, ऋषिकेश शिंदे, गजू सरोदे, गजू इंगोले, बाळू लांडे, किशोर नागुलकर, विनोद अल्लाट, गजानन पायघन, विशाल पारिसकर, विनायक नागुलकर, दीपक अल्लाट, शुभम अल्लाट, सोमनाथ लाड, आकाश टोनपे, पियुष सरोदे, दीपक अप्पा, मंगेश टोनपे, सं संतोष लाड, बाबू वानखडे, लक्ष्मण लाड, संदीप लाड, कुणाल लाड, सर्व सर्वेश देशमुख, सचिन पुंड, गजानन ढोले, गोपाल राऊत, दीपक लाड, दीपक वानखडे, विशाल पायगन व इतर गावकरी मंडळी यांनी केले. तसेच या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन योगेश टोनपे यांनी केले. Maharashtra News one साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड.
मेहकर, अंजनी बुद्रुक.
एकाला चाळीस शेंगा लागल्या, एकाला पन्नास लागल्या आणि एकाला साठ लागल्या. हे मधलं पकडायचं. कोणतं? हे मधलं. आता इथं शेतकरी म्हणतात की त्यांच्याकडे एकावन्न लागल्या होत्या गेल्या वर्षी, मग त्यांना सोयाबीन किती झाले? आता या यापुढं तुम्ही तुमचा उतार लक्षात घ्यायचा. सोयाबीनच्या झाडाला सहा शेंगा लागले की एक क्विंटल सोयाबीन होते. किती होते? एक क्विंटल. मग सहाला काय करा, म्हणजे एकावन्नला सहा न बघा, सहा सहा सत बेचाळीस, सहा आठ अठ्ठेचाळीस, सहा नऊ चोपन्न, साडेआठ क्विंटलचा उतार आला असेल तुम्हाला, बरोबर आहे ना? आणि ज्यांच्याकडे सत्तर होत्या तर साईन सात आणि ते बारा उरले, म्हणजे त्यांना बारा तेराचा उतार आला असेल. म्हणजे जर चाळीस शेंगा लागल्या तर चाळीसला काय करायचं, सहा न बघायचं, सहा सहा छत्तीस, सहा सत्तर बेचाळीस, सात क्विंटलचा उतार आला. सगळ्यात सोपं. आता तुम्ही काय करता माहितीये का, धुऱ्याच्या करीत चाळीस चारशे शेंगाचं झाड उगते का, मोजा डॉक्टर पण सांगा आम्हाला उतार म्हणता, ते नाही, सरळ घ्यायचं असो. आता नंतर गहू किती क्विंटल होणार आहे कोणाला विचारायचं नाही. एक सोपं गणित सांगतो, म्हणजे तुम्ही गहू पेरल्याच्या नंतर तुम्हाला गव्हाला किती उतार राहणार येणार आहे त्या मशीनवाल्याला विचारायचं नाही, शेजाऱ्याला नाही, कोणाला नाही. एक सगळ्यात सोपं गणित सांगतो. गेल्या वर्षी तुमचा गहू काढत असताना तुम्ही उंबी चोळल्याच्या नंतर तो त्यांच्या उंबीमध्ये किती गहू निघत होते, कोणी बोलले होते का? हा नाही नाही, गहू किती निघालते त्या उंबी मोजले होते कोणी? तर तुम्हाला सांगतो, कधी कधी वीस निघतात, कधी चाळीस निघतात, पन्नास निघतात, साठ निघतात. आता तुम्हाला सांगतो, गृहीत आपण तुमच्या इथल्या गहू तीस धरू बघा किती. आता यापुढे एक लक्षात.
टेक्नॉलॉजीच्या व्यतिरिक्त दुसरं तुम्हाला कोणताही पर्याय नाही आहे. आणि आपल्या घरातले जे आता हे जे मंडळी बसलेले आहेत पॅरेंट्स, त्यांनाही विनंती आहे की मुलांना चांगलं शिकवा, मुलांना चांगलं पुढं जाऊ द्या, चांगलं शिकवा. बरेचसे मुलं आता नवीन कमी वयाचे मुलं व्यसनाधीन झालेले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये दारू आणि पुड्यांचा, गुटख्यांचा मुलांना खूप व्यसन लागलेले आहे. आणि यामध्ये आपण आपला बऱ्यापैकी त्यामध्ये एक सहभाग दिसतोय. आपण काय करतो, लहानपणापासूनच मुलांना आदत लावतो. आपण पॅरेंट्स म्हणून मुलांना आदत लावतो. शांत राहा थोडं. आपण काय करतोय की मुलांना स्वतःहून आदत लावतोय. आपण पॅरेंट्स म्हणून किंवा पालक म्हणून आपण काय करतो, लहान पोरगा असला की आपण पानठेल्यावर त्याला पाठवतो, जा बिड्या घेऊन ये, जा पुडी घेऊन ये, तंबाखूची पुडी घेऊन ये, आणि त्याच्या समोरच आपण तंबाखू चोळतो, खातो. सर्वात पहिलं तर आपण दुश्मन आहे आपल्या मुलांचे. आपल्या करिअर घडवण्याच्या पाठीमागं पहिले आपण आपले चांगले पाऊल ठेवले पाहिजे. आपण आपल्या घरातल्या आपली बायको असो, सून असो किंवा आई असो, त्यांच्याशी चांगलं बोललं पाहिजे. तुम्ही जसं बोलणार तसंच तुम्हाला तुमचे मुलं तशी वागणूक देणार. तुम्हाला जर चांगलं मुलांसोबत चांगले संस्कार घालायचे तर आपल्या मुलांच्या समक्ष आपल्या आई वडिलांची आदर करा, आपल्या घरच्या लक्ष्मींचा आदर करा, सगळ्यांना चांगलं बोला. सर्वात पहिलं आपण आपल्या घरातून जर चांगलं बोलणं शिकलो तर आपण कुठंतरी बाहेर कुठंतरी दुसऱ्यांना आपण चांगला उपदेश देऊ शकतो. आपल्याच घरात जर आपलं कोणी ऐकत नाही तर आपण आपलं कोणी ऐकणार आहे का बाहेर? आपल्या घरातून आपल्याला स्वतः सुधारायचं आहे. तर आपल्या मुलांना चांगलं संस्कार द्या, चांगलं शिक्षण द्या. मुलांनाही विनंती आहे की त्यांनी इंटरनेटचा वापर हा चांगल्यासाठी करा, कारण की इंटरनेटचा वापर हा एकदम चुकीच्या कारणासाठी व्हायला लागला आहे. फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम हे बरेचसे असे ॲप आहे की ज्यामुळे मुलांची फसवणूक व्हायला लागली. आता असे फसवणूक असतात की त्या गावामध्ये माहीत होत नाही, पण मुलांना पोलीस स्टेशनशिवाय पर्याय राहत नाही. आमच्याकडे बरेचसे मुलं असो का मुली असो, हे त्यां इंटरनेट माध्यमाद्वारा त्यांची फसवणूक व्हायला लागली आणि ते आमच्याकडे भरपूर तक्रार झालेल्या आहेत. तर इंटरनेट माध्यमाचा विचार वापरताना करायचा आहे तर खूप विचार वापरून करा. वाप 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 वापरा तुम्ही, पण चांगल्या कामासाठी वापरा. कोणीही कोणाला आपले पासवर्ड्स वगैरे किंवा कोणत्याही प्रकारचे ओ टी पी वगैरे शेअर करू नका. मेल I D, password हे कोणालाही शेअर करायचे नाही, यामध्ये तुमचं नुकसान होत आहे. आणि सर्वात मोठी गुन्हेगारी सध्या झालेली आहे ती म्हणजे सायबर क्राईम. सायबर क्राईमपासून वाचा, आर्थिक नुकसान झालं नाही पाहिजे आणि चांगले आदर्श ठेवा. शिक्षण चांगलं असतं, शिक्षण घेण्यासाठी तुमची ताकद पाहिजे. मी तुमच्यासारखंच एक शेतकरी घराण्यातून निघालेलो आहे, बाहेर आलेलो आहे. आज मी शिकलोय म्हणून ठाणेदार आहे, आज मला पाहुणे म्हणून कुठेही बोलतात. तर सगळे आपण चांगले शिका, शिकण्याशिवाय पर्याय नाही आहे. आणि आपल्या पालकांनाही विनंती आहे की आपल्या मुलांना घडवताना चांगले संस्कार घडवा, चांगले तुम्ही त्यांना शिकवणूक द्या. शंभर टक्के तुम्हाला शि शिक्षण घेतल्यानंतर कोणताही व्यक्ती कुठेही तुम्हाला बघा खाली दिसणार नाही.